नमस्कार. शुभविवाह या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता भूमीला त्रास होत असल्यामुळे हॉस्पिटलला आणलेलं असतं, परंतु भूमीच्या जीवाला धोका असल्यामुळे आकाश आणि सगळ्यांनाच भूमीची खूप काळजी वाटत असते. तर त्याचवेळी आता भूमी मात्र मरणाशी झुंज देत असते, कारण काहीही करून आकाशला त्याचं स्वतःचं बाळ द्यावं हीच भूमीची इच्छा असते. तर दुसरीकडे भूमीने आपल्या तीन इच्छा पूर्ण कराव्यात असं आकाशला सांगितलेलं असतं. त्याप्रमाणे आकाशने भूमीच्या दोन इच्छा तर पूर्ण केलेल्याच असतात, परंतु तिसरी इच्छा मात्र अपूर्णच राहिलेली असते, कारण त्यावेळी भूमीला त्रास झाल्यामुळे भूमीला हॉस्पिटलला आणलेलं असतं. आता त्याचवेळी मानसीचा मेसेज येतो, तर आकाश आता अथर्वला म्हणू लागतो, अथर्व बघ, मानसीचा मेसेज आहे. आता ज्यावेळी अथर्व मेसेज पाहतो त्यावेळी आता अथर्व आकाशला म्हणू लागतो, आकाश, भूमिताईची शेवटची इच्छा बघ काय आहे, असं म्हणत आता आकाशजवळ मोबाईल देतो. त्यावेळी आकाश पाहतो तर भूमीची शेवटची इच्छा असते, आकाश मला तुझ्यासोबत संसार करायचा आहे. आता हे ऐकल्यानंतर आकाश लगेच म्हणू लागतो, भूमी तू काळजी करू नकोस, मी तुला काही होऊ देणार नाही आणि तुझी ही सुद्धा इच्छा मी पूर्ण करणार आहे, असं म्हणत आता आकाश आई योगेश्वरीच्या मंदिरामध्ये धाव घेतो आणि म्हणू लागतो, आई योगेश्वरी, आज तुझी परीक्षा आहे, काही करून तुला भूमीला वाचवावंच लागेल, माझ्या भूमीचे प्राण तुला परत द्यावेच लागतील, माझ्या मुलाबरोबर माझी भूमीसुद्धा मला परत हवी आहे, असं म्हणत आता जळत्या निकाऱ्यावरून आकाश चालू लागतो आणि आपली अग्निपरीक्षा देऊ लागतो. आता या अग्निपरीक्षामध्ये आकाश स्वतःहून उतरलेला असतो, कारण आकाशला महत्त्वाचा असतो तो त्याच्या भूमीचा जीव. भूमी हाच आकाशचा श्वास असतो आणि जर माझा श्वासच निघून गेला तर मी तरी जगून काय करू, असा प्रश्न आता आकाशने आई योगेश्वरीच्या समोर निर्माण केलेला असतो आणि म्हणू लागतो, आई योगेश्वरी, तुला काहीतरी चमत्कार दाखवावाच लागेल. आकाश स्वतःच्या जीवाची पर्वा न करता जळत्या निकाऱ्यावरून, पेटत्या निकाऱ्यावरून चालत असतो. आता आई योगेश्वरीचा जय जयकार करत आकाश कुठलीही पर्वा न बाळगता त्या निखाऱ्यावरून चालत असतो. तर दुसरीकडे भूमी मृत्यूशी झुंज देत असते. शेवटी आकाशची ती प्रार्थना यशस्वी ठरतेच. इकडे रागिनी आत्या भूमीला मरण यावं यासाठी देवाजवळ प्रार्थना करत असते, कारण भूमीनंतर महाजनांच्या कुटुंबावर आपली सत्ता गाजवता येईल यासाठी पौर्णिमा, रागिनी आत्या आणि निलांबरीचे प्रयत्न चालू असतात. परंतु शेवटी आकाशच्या प्रयत्नांना यश मिळतं. आकाशच्या प्रयत्नांना यश मिळत आता आकाशला आई योगेश्वरीने आकाशला आता फक्त त्याचं बाळच दिलेलं नसतं, तर त्याचबरोबर भूमीसुद्धा दिलेली असते. इकडे आकाशची अग्निपरीक्षा तर दुसरीकडे भूमीने एका गोंडस मुलीला जन्म दिलेला असतो. आई योगेश्वरीच्या कृपेने भूमीला कन्यारत्न झालेलं असतं. आता हे ज्यावेळी सर्वांना कळतं त्यावेळी मात्र आजी, अथर्व, मानसी यांना तर खूप आनंद झालेला असतो, परंतु दुसरीकडे मात्र रागिनी आत्या आणि पौर्णिमा यांचा जळफळाट होऊ शकतो. तर रागिणी आत्या म्हणू लागते, बाळ तर जन्माला आलं, परंतु भूमीचा मात्र जीव नक्कीच गेला असेल. काहीच हरकत नाही, एक गोष्ट तर आपल्या मनासारखी झालीच. असं म्हणत असतानाच त्याचवेळी डॉक्टर म्हणू लागतात, अभिनंदन, बाळासोबत त्यांच्या आईचा जीव वाचवण्यामध्येही आम्हाला यश मिळालं आहे. हे ऐकून तर सर्वांचाच आनंद द्विगुणित झालेला असतो, परंतु रागिणी आत्या आणि पौर्णिमा यांच्या मात्र पायाखालची जमीनच सरकते. तर दुसरीकडे आता अथर्व आकाशला शोधू लागतो, कारण ही आनंदाची बातमी आकाशपर्यंत पोहोचावी यासाठी आता अथर्व आई योगेश्वरीच्या मंदिरामध्ये येतो आणि आकाशची ती अवस्था पाहून आता अथर्वच्याही डोळ्यातून पाणी येतं. आपल्या बायकोसाठी आणि आपल्या मुलासाठी आकाशने दिलेली अग्निपरीक्षा पाहून अथर्व तर आकाशला म्हणू लागतो, आकाश अरे तुझी ही अग्निपरीक्षा यशस्वी ठरली आहे. आकाश विचारतो, माझी भूमी कशी आहे? तर आता अथर्व म्हणू लागतो, आकाश तू बाप झाला आहेस. तर आकाश म्हणतो, परंतु माझी भूमी? तर आता आकाशला अथर्व म्हणू लागतो, काही काळजी करू नकोस, आई योगेश्वरीने तुझी प्रार्थना ऐकली आहे. बाळ आणि बाळाची आई अगदी सुखरूप आहेत. आता हे ऐकल्यानंतर आकाशचा आनंद काही गगनात मावत नसतो. आता आकाश स्वतःची काळजी न करता धावत पळत आपल्या भूमीला पाहण्यासाठी हॉस्पिटलला आलेला असतो. आता आकाशच्या या आनंदाला कोणाची नजर तर नाही ना लागणार? आता रागिणी आत्याचा दुसरा पुढे काही प्लॅन तर नसेल ना? तर आई योगेश्वरी आकाश, भूमी आणि बाळ या तिघांनाही कशाप्रकारे सुखरूप ठेवेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.